नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्याच्या मे महिन्यातल्या अवकाळी आणि सतत पावसामुळे आपल्या द्राक्ष शेतीचं गणितच बिघडणार आहे आणि त्यासाठी आपल्याला अतिशय काळजीपूर्वक, अतिशय थंड डोक्यानं हा आठवड्यामध्ये जर आपण चांगल्या प्रकारे काम करू शकलो तर ह्या आठवड्यातील काम आपल्याला संपूर्ण वर्षाचा रिझल्ट हा चांगल्या प्रकारे देऊ शकतो. मित्रांनो, ह्या अवकाळी पावसाच्या बद्दल आणि त्याच्यावरच्या स्ट्रॅटेजीबद्दल आपण मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये नक्कीच चांगल्या प्रकारे बोललेलो होतो, तुम्हाला थोडंसं जागं केलेलं होतं. परंतु मी पुन्हा काही गोष्टी रिपीट करणार आहे, तर काही गोष्टी पुन्हा तुम्हाला नव्यानं नवीन मुद्दे देखील तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या पावसामध्ये आपल्या द्राक्ष बागेमध्ये काय अडचणी येत आहे ते आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण मागच्या पण 8 दिवसापूर्वी बोललो होतो की तुमच्याकडे डावणी करपा वाढेल आणि 100% डावणी आणि करपा हा मागच्या 1-2 दिवसापासून आपल्या द्राक्ष बागेमध्ये पानावरती दिसायला लागलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपली बाग डावणी आणि करप्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. त्याच्यानंतर जे भाकीत केलं होतं की जी दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपला सूक्ष्म घट निर्मितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडथळा येऊ शकतो. मागच्या वर्षी 25% बागांना अवकाळी पाऊस किंवा जूनचा स्टार्टिंगला मोसमी पाऊस लवकर सुरू झाल्यामुळे उशिरा छाटणी झालेल्या बागामध्ये सूक्ष्म घट निर्मितीस अडथळा आला होता. अशा बागा 20 ते 25% होत्या. त्या ठिकाणी डावणी आणि करप्याचा पण प्रादुर्भाव वाढला होता, पानं शेवटपर्यंत टिकले नव्हते आणि त्या ठिकाणी सूक्ष्म घट निर्मिती पण झाली नव्हती. परंतु आता मेच्याच मध्यावरती पावसानं थैमान घातल्यामुळे जवळजवळ सूक्ष्म घट निर्मितीसाठी 60 ते 70% बागांना 100% फटका हा बसू शकतो. त्यामुळे सूक्ष्म घट निर्मितीसाठी एक वेगळ्या प्रकारची स्ट्रॅटेजी आपल्याला करावं लागणार आहे, त्याच्याविषयी पण आपण बोलणार आहे. तर डावणी आणि करप्याचा प्रादुर्भाव, सूक्ष्म घटनिर्मितीमध्ये अडथळा आणि तिसरे जो मुद्दा आहे तो म्हणजे ह्या सगळ्या गडबडीमध्ये आपल्याला वेगळ्या प्रकारची स्ट्रॅटेजी करावं लागणार आहे. म्हणजे फवारणीचं शेड्यूल, फवारणीच्या बाबतीतल्या काळजी ह्या देखील महत्त्वाच्या आहेत. हा फवारणीची स्ट्रॅटेजी किंवा फवारणीची रणनीती हा एक तिसरा मुद्दा आहे. आणि जो चौथा मुद्दा आहे तो म्हणजे आपण फक्त रोग, कीड, सूक्ष्म घटनिर्मिती, फवारणी, फवारणी, परंतु आपल्या बागेच्या मुळी आणि वापसा याच्याकडे पण आपल्याला लक्ष देणार आहे. असे हे 4 मुद्दे आपण आज डिस्कस करणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला मगाच सांगितल्याप्रमाणे पहिला मुद्दा आहे करपा आणि डावणीचा प्रादुर्भाव वाढणार नव्हे, तो वाढलेला देखील आहे. बऱ्याच ठिकाणी मोठ्या मोठ्या पावसाच्या थेंबामुळे पानं फाटले, नीट कव्हरेज होत नाहीये आणि त्या ठिकाणी डावणी आणि करप्यानं मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये म्हणतो मी, सांगली सोलापूरचे शेतकऱ्यांबद्दल मी नेहमी म्हणत असतो, सोलापूरचे शेतकरी, सांगलीचे शेतकरी ज्यावेळेस 2 स्प्रे घेतात त्यावेळेस नाशिकचा स्प्रे 5-6 स्प्रे घेत असतो. परंतु नाशिक सारख्या भागामध्ये अगदी डोळ्यात तेल घालून काम करणाऱ्या आमच्या द्राक्ष बागायतदारांकडे सुद्धा डावणी आणि करपा दिसायला लागलेला आहे. तर ह्या डावणी आणि करप्यासाठी काय काय स्ट्रॅटेजी करायची ते आपण फवारणीच्या शेड्यूलमध्ये, फवारणीच्या स्ट्रॅटेजीमध्ये आपण बघणार आहोत. सगळ्यात प्रथम कोसाईड किंवा कोसूट 200 ग्रॅम अधिक टिल्ट 30 ते 40 ml असा एक स्प्रे घेणं गरजेचं आहे. दुसरा स्प्रे तुम्ही कोनिकाचा घेऊ शकता आणि तिसरा स्प्रे तुम्हाला आवडणाऱ्या चांगल्या सिस्टमॅटिक आंतरप्रवाही बुरशीनाशक जसं कर्जेट असेल, ॲक्रोबॅट असेल, रिडोमिल असेल, ॲमिस्टार असेल याचा तुम्ही अंतर्भाव करून घेऊ शकता. मी रोगकिडीविषयीच्या नुसतं औषधं मारून होणार नाही, तर त्यासाठीची रणनीती आपल्याला आखावं लागणार आहे, त्याबद्दल माहिती मी पुढील मुद्द्यात नक्कीच देणार आहे. तर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे सूक्ष्म घटनेसाठी प्रचंड प्रमाणामध्ये अडथळ्यांची शर्यत आपल्याला पार करावा लागणार आहे. फक्त हातावर हात ठेवून आपल्याला भागणार नाही आणि पाऊस तर साऱ्या गावात झालाय, झालं नुकसान तर सगळ्यांचं होईल, असं मनोवृत्ती, अशी भावना, असे विचार तुम्हाला सगळ्यात आधी डोक्यातून काढून टाकावा लागणार आहे. साऱ्या गावात पाऊस झाला, साऱ्या गावात रोग आणि कीड येईल, साऱ्या गावात डावणी करपा येईल, साऱ्या गावात घट निर्मिती होणार नाही, परंतु माझ्या बागेत घट निर्मिती चांगली होईल, माझा बाग मी डावणी आणि करप्यापासून मुक्त ठेवील असा चंग बांधला पाहिजे. असे विचार करून तुम्हाला ह्या आठवड्यामध्ये खूप खूप काम करायचं आहे. ज्या पद्धतीनं ऑक्टोबर छाटणीमध्ये आपण पोगा स्टेज 8 दिवसापासून तर 20 दिवसापर्यंत ज्या पद्धतीनं काम करतो त्याच पद्धतीनं काम करण्याची वेळ आता आजची 20 तारीख ते साधारणतः 30 तारखेपर्यंत आपण हे 10 दिवस जर चांगलं काम केलं, ह्या 10 दिवसात जर आपण आपल्या बागेत डावणी आणि करप्याला पराभूत केलं तर पुढचे सगळे दिवस, पुढचं वर्ष हे तुमच्यासाठी असेल, 100% तुमच्यासाठी असेल. मागच्या वर्षी 25% बागा खराब झाल्यामुळे तुमचे ॲव्हरेज रेट लोकलचे 50 रुपयाच्या वरती गेले, एक्सपोर्टचे ॲव्हरेज रेट 80च्या वरती गेले. त्याच पद्धतीने ह्या वर्षी देखील 30, 40, 50% जे शेतकरी चांगलं काम करणार नाही त्यांच्याकडे नक्कीच अडचणींचा सामना करावा लागणार आहे, त्यांच्या बागेत अडचणी वाढणार आहे. परंतु शेजारच्या मित्रांना काम करत नाही, शेजाऱ्याचा ट्रॅक्टर अडकला तो पण थांबला म्हणून मी पण थांबायचं असं न करता आपल्याला वेगळ्या स्ट्रॅटेजी, फवारणीच्या स्ट्रॅटेजी करायच्या आहे. आणि त्यासाठी सगळ्यात प्रथम आपण आपल्या मनाला आपल्याला तयार करावा लागणार आहे. तिसरा जो मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, तो आहे फवारणीची स्ट्रॅटेजी, फवारणीची रणनीती. सगळ्यात प्रथम आपल्याला ह्या सगळ्या गडबडीमध्ये लोकांचं काही हो, गावामध्ये काही हो, परंतु माझी बाग मी रोगकीडमुक्त ठेवील, माझ्या बागेमध्ये सूक्ष्म घटनेसाठी मी चांगल्यात चांगला प्रयत्न करील, ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे. आणि सूक्ष्म घटनिर्मितीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथेलची फवारणी घेता येईल, फ्रुटफुलची फवारणी घेता येईल, CPPचा वापर करता येईल, 6BAचा वापर करता येईल. लोकलची बाग असेल तर त्या ठिकाणी लिहोसिनचा देखील वापर करता येणार आहे. आणि शेवटचा जो मुद्दा आहे तो म्हणजे मुळांची वापसा कंडिशन. मुळांची वापसा कंडिशनसाठी आपण काही करू शकत नाही, परंतु फक्त ड्रीपनं पाणी दिलं, फॉस्फरिक ॲसिड तुम्ही दिलं, SOP ड्रीपमधून दिलं, ड्रीपमधून पाणी काढून दिलं, ड्रीपमधून भोत फुटेपर्यंत पुन्हा पाणी. तुम्ही म्हणाल की खाली तर वॉटरलॉग कंडिशन आहे, परंतु पावसाच्या पाण्यामुळे, पावसाच्या थेंबामुळे आपली जमीन कडक झाली आहे, जमिनीचा वापसा तिथे झालेला नाही. त्या ठिकाणी तुम्ही सल्फ्युरिक ॲसिड किंवा फॉस्फरिक ॲसिड आणि SOP ड्रीपमधून तुम्हाला द्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा जो डोस आहे तो म्हणजे तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो ड्रीपमधून देऊ शकता. अशा पद्धतीने हे दोन डोस अतिशय अतिशय महत्त्वाचे आहे. तिसरा म्हणजे तुम्ही मिंगल अधिक फर्टिस याचाही एक डोस तुम्ही नक्की ड्रीपमधून देऊ शकता 5-5 दिवसाच्या अंतरानं, जेणेकरून रूट झोनमध्ये ॲक्युमुलेट झालेले साल्ट जसे सोडियम असतील, क्लोराईड असतील किंवा इतर साल्ट असतील, ते जर तिथे रूट झोनमध्ये जास्त प्रमाणात असतील तर ते जास्त प्रमाणात सक होणार आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही पोटॅश आणि मॅग्नेशियम हे जर तुम्ही ड्रीपमधून दिलं तर त्या ठिकाणी तुम्हाला पोटॅश आणि मॅग्नेशियमचा कॉन्सन्ट्रेशन वाढवून त्या ठिकाणी रूट झोनमधून हे न्यूट्रिएंट झाडाला मिळतील आणि त्याचा फायदा तुम्हाला मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची शेवटची स्ट्रॅटेजी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला माइंडसेट तयार करा की काही झालं तरी आम्ही इंच इंच भूमी लढवणार, आमच्या बागेत रोग आणि कीड येणार नाही, आमच्या बागेत सूक्ष्म घटनेमध्ये सुद्धा चांगली होईल, अशी पॉझिटिव्ह एनर्जी तुम्ही तुमच्या मनात आणा. आपली विचारांची शक्ती फार मोठी असते आणि फार आता काही खरं नाही, पाऊस झाला, रोग आला, सूक्ष्म घटनेमध्ये होणार नाही, आता काही खरं नाही, पुढच्या वर्षी खरं नाही, अशा प्रकारचे निगेटिव्ह विचार मनातून काढून टाका. आणि हे 10 दिवस करा किंवा मरा, जिंकू किंवा मरू अशा पद्धतीची स्ट्रॅटेजी आपल्याला करावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जो स्प्रे घ्याल तो प्रत्येक स्प्रे उलटा पालटा घेणं गरजेचं आहे. आता अर्थात तुम्ही म्हणाल की सर ट्रॅक्टर चालत नाही तर कसं स्प्रे घेणार, परंतु ट्रॅक्टर चालत नाही तर त्या ठिकाणी तुम्ही ड्रोनचा वापर करा आणि ड्रोनचा वापर करताना त्या ठिकाणी तुम्ही लिक्विड बुरशीनाशकांचा वापर करा, जसे अमिस्टर असेल, आर्गॉन असेल, कॅब्रिटॉप असेल किंवा रिव्हर्स असेल किंवा कुमानियल असेल. लिक्विड आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा वापर तुम्ही ड्रोनद्वारे केला तर त्याचा नक्कीच फायदा तुम्हाला मिळणार आहे. परंतु स्प्रे देताना जर तुमचे ट्रॅक्टर चालत असतील, वापसा आला असेल लवकर, थोडी मध्यम मुरमाड जमीन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही उलटा पालटा स्प्रे घ्यायचा आहे. सिंगल स्प्रेमध्ये तुमच्या बागेत कव्हरेज होणार नाही आणि त्या ठिकाणी तुमच्याकडे डावणी करपा वाढायला लगेच सुरुवात होईल.
दुसरा जी स्ट्रॅटेजी आहे ती म्हणजे स्टिकरचा वापर करा. बऱ्याच वेळेस आपण पावसाळा सुरू झालेला नाही, पावसाळा सुरू झाले मग स्टिकर्स आणतो, भाजीपाल्याला द्राक्षाला वापरतो, परंतु आत्ता मात्र तुम्हाला प्रत्येक स्प्रेमध्ये स्टिकर्स, चांगलं स्टिकर्स घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपण पानं कमी आहे, 8-10 पानं आहे, 4-5 पानं आहे, काही सपकेंच्या झालं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही फक्त 2 नोझल किंवा 3 नोझल चालू करतात, परंतु आपल्याला ह्या बाजूला 5 नोझल, ह्या बाजूला 5 नोझल असं 10 नोझल सुरू करून आपल्याला जास्तीचं पाणी द्यायचं आहे. म्हणजेच जास्तीचं नाही तर कमीत कमी एकरी 500 लिटर पाणीची फवारणी आपल्या बागेमध्ये 1 एकरमध्ये झाली पाहिजे. थोडंसं औषध जास्त लागू द्या, परंतु हे 10 दिवस तुमच्या बागेची जिंदगी नव्हे तुमची जिंदगी हे 10 दिवस बदलून टाकणार आहे. तर 500 लिटर पाणी एकरी आपल्याला फवारायचं आहे, ही खुणगाट मनाशी बांधा आणि त्यानुसार औषधं त्यानुसार तुम्ही काम करणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी काडी खराब झालेल्या आहेत, मोडलेल्या आहेत, काही ठिकाणी पानं फाटलेले आहेत, तर अशा ठिकाणी गर्दीचे पानं, फाटलेले पानं, तळातील 3-4 पानं काढून टाकणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. पानांची गर्दी कमी करणं आणि ह्या फाटलेल्या पानावरच डावणी करप्याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आहे, तर डावणीग्रस्त पानं देखील काढून टाकणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून गर्दी कमी होऊन अजून सनलाईट एक्सपोज होईल आणि त्या ठिकाणी सूक्ष्म घटनेविधीला पण चालना मिळणार आणि तुम्ही जे स्प्रे देणार ते देखील चांगल्या प्रकारे तिथे बसणार. त्यानंतर मगाच सांगितल्याप्रमाणे ड्रोनचा वापर हा डोळे झाकून करा. ड्रोननं रिझल्ट येतील का, मग काय होईल, नो एक्सक्यूज. कमीत कमी तुमचे 2-3-4 हजार रुपये ड्रोनला जाऊ द्या, परंतु हे 10 दिवस 10 स्प्रे, 10 दिवस 10 स्प्रे अशा पद्धतीनं आपल्याला काम करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कोण काय म्हणाल, कोण येडा म्हणाल, कोण मूर्ख म्हणाल, परंतु अजिबात विचार न करता ह्या 10 दिवसात डोळे झाकून 10 स्प्रे घेणं गरजेचं आहे. सकाळी एक स्प्रे झाल्यानंतर संध्याकाळी पाऊस येतो, परंतु पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा स्प्रे, जोपर्यंत हे 10 दिवस अतिशय अतिशय महत्त्वाचे आहे. तुमच्याकडे डावणी करपा दिसो किंवा नसो, तुम्हाला हे 10 दिवस 10 स्प्रे ही स्ट्रॅटेजी तुम्हाला अवलंबणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. मग सांगितल्याप्रमाणे सर्वच फुलं, ह्या बाजूला 5 फुलं, या बाजूला 5 फुलं, असे 10 नोझल आपले सुरू असायला पाहिजे, तरच चांगल्या प्रकारचं कव्हरेज आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर वेलीवरती जो स्ट्रेस आला आहे, बायोटिक आणि अबायोटिक स्ट्रेस आला आहे, त्यासाठी आपल्याला कॉम्बियम अधिक अल्गामिड्स ॲस्कोफायलम नोडुसम असणारं अतिशय चांगल्या दर्जाचं सीवीड जे 1 ते 2 स्प्रे ह्या 10 दिवसामध्ये कॉम्बी अधिक अल्गामिड्स घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून वेलीवरती आलेले जैविक ताणतणाव म्हणजेच तुमच्या गाड्याला डावणी आलाय, करपा आलाय किंवा एखादी कीड आली तर त्याच्यावर हा जैविक ताणतणाव आणि अजैविक म्हणजे अबायोटिक स्ट्रेस म्हणजे आलेला पाऊस, वाढलेलं तापमान, खालची वॉटरलॉग कंडिशन, पानांची गर्दी, ह्या सगळ्या अबायोटिक किंवा अजैविक ताणतणाव आणि जैविक ताणतणाव कमी करण्यासाठी आपल्याला अल्गामिटचा वापर करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मुळी सुरू करून घ्या. आपण हे सगळे 10 स्प्रे मारतोय, पण तुमच्याकडे जर मुळी सुरू नसेल तर त्या ठिकाणी आपण केलेली मेहनत 50% वाया जाणार आहे. त्यासाठी रूट झोन ॲक्टिव्ह करून घेणं आणि त्यासाठी सल्फ्युरिक ॲसिड किंवा फॉस्फरिक ॲसिडचा वापर ड्रीपद्वारे करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या ठिकाणी पाणी साचत असेल ते पाणी बागेच्या बाहेर कसं निघून जाईल, लवकरात लवकर वापसा कशी होईल, एक तर पाणी देणं, ड्रीप देणं, त्याबरोबर पोटॅश मॅग्नेशियम देणं, सल्फ्युरिक ॲसिड देणं आणि वापसा कंडिशन कशी लवकर होईल याच्याकडे लक्ष देणं, ह्या गोष्टी करून तुम्ही मुळांची ॲक्टिव्हिटी चालू करू शकता, वापसा लवकर आणू शकता. तर ह्या गोष्टी देखील महत्त्वाच्या आहे. त्याचबरोबर Boardo स्प्रे, जर तुमच्या बागेत 10 पानं असतील, सबकेन होऊन पुन्हा 5-6 पानं आले असतील आणि अशी आणीबाणीची कंडिशन असेल किंवा टॉपिंगला तुमची बाग असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 0.3% Boardo, झिंक Boardo हा घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. झिंक 100 ग्रॅम, कॉपर 600 ग्रॅम अधिक 300 चुना अधिक गूळ 300 ग्रॅम एकत्र घेऊन उलटा पालटा Boardo देणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, अनेक औषधांवरती रेजिस्टन्स आलेला आहे, परंतु Boardo असं एक औषध आहे की त्याच्यावर रेजिस्टन्स आलेलं नाही आहे. डॉक्टर सावंत सरांचं मी एक लेक्चर ऐकलं की त्याच्यामध्ये म्हणतो की कॉपरवरती देखील Boardo आला आहे, परंतु कॉपरपेक्षा Boardo आणि त्यात झिंक Boardo जर तुम्ही फवारणी केला तर कुठलाही डावणी करपा तुमच्याकडे येणार नाही. फक्त चांगल्या प्रकारचं कव्हरेज असणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. तर झिंक Boardo देखील तुम्ही चालू करू शकता. 0.3चा, 0.4चा आणि 0.5चा Boardo एक 4-4 दिवसाच्या अंतरानं जर तुमचे पानं 10-12 पानं झाले असतील तर त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, डावणीग्रस्त पानं, करपाग्रस्त पानं, फाटलेले पानं ही आपल्याला बागेच्या बाहेर काढून टाकायचे आहे, ते पानं खालीच ठेवायचे नाही. तर अशा पद्धतीनं ही जर कामं तुम्ही केली आणि हे 10 दिवस कुठेही न जाता आपल्या बागेवरती फोकस केला, बाहेर कितीही मोठं संकट आहे परंतु शांत डोक्यानं ह्या सगळ्या स्ट्रॅटेजीचा अवलंब केला तर 100% तुमच्याकडे चांगला माल असणार आहे. ऑक्टोबरला तुम्हाला माल कमी करावा लागणार आहे, एवढा माल ह्या ठिकाणी तुमच्याकडे सूक्ष्म घटनिर्मितीद्वारे तयार होऊ शकतो. मित्रांनो, इंग्रजीत अशी म्हण आहे की ज्याला संधी मिळते तो त्या डान्सिंग फ्लोअरवरती नाचत असतो. तर तुम्हाला पण देव संधी देणार आहे, पण तुम्ही जर काम करणार असेल तर. जर तुम्ही काम नाही केलं तर तुम्हाला कुणीही कामास येणार नाही, तुमचा देवसुद्धा येणार नाही. पण तुम्ही काम करणार असेल तर देव नेहमी काम करणाऱ्याला साथ द्यायला तयार असतो. आणि असं म्हणतात ना की मी देवाच्या भरोश्यावर होतो, पण काय माहिती कदाचित देव तुमच्या भरोश्यावर असेल की तुम्ही काम केलं तर तुमच्या बागेत तो भरभरून तुम्हाला दान देणार असेल. तर अतिशय कूल माइंडनं तुम्ही काम कराल, ह्या सगळ्या स्ट्रॅटेजीचा अवलंब कराल. हे 10 दिवस अतिशय महत्त्वाचे आहे. ह्या 10 दिवसाचा वापर अतिशय चांगल्या प्रकारे अतिशय प्रसन्न मनाने तुम्ही कराल आणि ह्या सगळ्या आलेल्या संकटाला नक्कीच हरवणार आणि पुढच्या वर्षी नक्कीच यशस्वी होणार, यात मला कुठली शंका वाटत नाही. धन्यवाद.